हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा. मुक्ताई म्युझिक अकॅडमीच्या वतीनं तबला व पखवाज या भारतीय शास्त्रीय वाद्यांच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित स्वरनाद या कार्यक्रमानं शनिवारी सायंकाळी संगीताचा अविस्मरणीय उत्सव साकारला. उस्ताद झाकीर हुसेन यांना समर्पित या कार्यक्रमात संपूर्ण सभागृह ताल, लय आणि सुरांच्या संगमानं भारावून गेलं. कार्यक्रमाची सुरुवात गणेश पूजनानं पारंपरिक पद्धतीनं करण्यात आली. सूत्रसंचलनाची जबाबदारी प्राप्ती दहिवलकर यांनी उत्साही आणि प्रभावी शैलीत पार पाडली. गेल्या पंधरा वर्षांपासून नेरळ इथं तबला व पखवाज वादनाचे शिक्षण देणारे श्री विवेक दहिवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली अकॅडमी कार्यरत आहे. भारतीय शास्त्रीय वाद्यांबद्दल विद्यार्थ्यांचं प्रेम, समज आणि साधनेची गोडी निर्माण करणं हा संस्थेचा प्रमुख उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांना मंचावर एकत्रित सादरीकरणाचा अनुभव मिळावा तसंच आपल्या सरावाचं फळ पालक व संगीत प्रेमींसमोर मांडता यावं या हेतूनं स्वरनादचं आयोजन करण्यात आलं होतं. अकॅडमीतील सर्व विद्यार्थ्यांनी तबलावादन सादर करत आपल्या साधनेचं दर्शन घडवलं. लहानग्यांपासून ते ज्येष्ठ विद्यार्थ्यांपर्यंत सर्वांच्या सादरीकरणात लयबद्धता, श्रम आणि संगीतावरील निष्ठा स्पष्ट जाणवत होती. त्यांच्या वादनानं उपस्थित प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाला पालक, संगीतप्रेमी तसंच नेरळ परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. आपल्या मुलांचं वादन पाहून अनेक पालकांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू दाटले, तर सभागृहात उत्स्फूर्त टाळ्यांचा गजर झाला. भारतीय शास्त्रीय संगीत कलेचा प्रसार व जोपासना नव्या पिढीकडून व्हावी या उद्देशानं आयोजित स्वरनाद कार्यक्रमानं संगीतप्रेमींच्या मनात कायमस्वरूपी ठसा उमटवला. Maharashtra News twenty four साठी वृषभ लोकरे, कर्जत.